Shubh Navya new part. So part आहे 29, college couple love story. Part 28मध्ये बघितलं होतं आपण, शुभ प्लान करतो लॉंग ड्राईव्हला जाण्याचा. Then Navya विचारात पडते की घरी काय सांगू, कसं सांगू म्हणून. तर शुभ आयडिया देतो की ऋषितासोबत जाऊन येते, सांग तसं. Then तसंच नव्या जाऊन सांगते, तर त्या आधी नकार देतात, पण नव्या थोडं हट्ट करतात, जा बोलतात. Then शुभचा फेवरेट शॉर्ट टॉप घालायला सांगतो शुभ आणि वरून जॅकेट घालून झीप क्लोज करून यायला सांगतो. Then तसंच नव्या येते रेडी होऊन शुभला घ्यायला. I hi, long drive special couple love story. So आता पुढे बघू. Then शुभ तसंच बसतो गाडीवर आणि मग दोघेही निघतात लॉंग ड्राईव्हला. तर थोडं पुढे गेल्यावर शुभ बोलतो की इथे थांबव गं गाडी बाजूला. तर नव्या विचारतो की का बरं, काय झालं? तर शुभ सांगतो की अगं जो टॉप घातली आहे तू ते आताच आहे ना, आणि आपण सिटीमधून बाहेर आलोय आता, असं जॉकेटची झीप ओपन कर आणि मस्त हग करू दे मला. तर नव्या बोलते की काही नको, मग मला गाडी चालवता येणार नाही. तर शुभ बोलतो की अगं पण टॉप घालायचा काय अर्थ मग? तर नव्या बोलते की ठीक आहे, मग तूच चालव गाडी. तर शुभ तसंच जॅकेट वरूनच नव्याला खूप टाईट हग करत असतो. तर नव्या ओरडते की ए शुभ थांब, मी बाजूला थांबत आहे गाडी यार, प्लीज don't. रस्त्यावर मज्जा मस्ती. तर शुभ लगेच घे बोलतो. तर नव्या घेते बाजूला गाडी आणि तसंच उतरून बोलते की यार तू किती नालायक आहेस ना, माझी काहीच काळजी नाही आहे म्हणून गाडीवर सुद्धा असा त्रास देतो. तर शुभ बोलतो की पूर्ण कंट्रोल केलं होतं मी गाडी ऑलरेडी, म्हणून तसं त्रास देत होतो. तर नव्या ठीक आहे बोलत जॅकेटची झीप ओपन करते आणि बसते, गाडी काढते. तर शुभ मस्त असं जॅकेटमधून आतून हात घालत स्टमकला पकडून हग करतो आणि बसतो. तर तसंच नव्या बोलतो की तुझा हात इतका कसं काय थंड आहे? तर शुभ मस्त स्माईल करत बोलतो की माहिती नाही ग, पण आता गरम होईल, कारण तू हॉट आहेस ना. तर नव्या बोलतो की अरे बापले ग, हो का, असे पण डायलॉग मारतो तू, हो ना, आजच कळलं मला हे न्यू काहीतरी. तर शुभ बोलतो की हां, कधी कधी मारतो. हम्म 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 हम्म. तर नव्या बोलते की अच्छा शुभ मला सांग, आपण इतकं फिरतो आणि इतकं सोबत राहतो आणि जर कधी असं माझ्या घरी कळलं तर काय करायचं? तू विचार नाही करू शकत ती सिच्युएशन इतकी डेंजर असेल. तर शुभ बोलतो की मला माहिती आहे किती डेंजर असणार आहे, कारण कॉलेजमध्ये आज कळलं मला काही मुलींकडून, आणि जर मला कोणी मारलं वगैरे तर मी सहन करून घेणार नाही आहे. तर नव्या बोलतो की असं काहीही नाही होणार आहे, मीच अंकलला खरं काय ते सांगते, कारण अंकल माझं ऐकतील असं मला वाटतं, पण तरी बघू सिच्युएशन काय येते आणि कशी येते आणि काय काय फेस करायला लावते. तर खरं आहे.
तर Shubh बोलतो की मी मिडल क्लास फॅमिलीमधला आहे आणि तू हाय क्लास फॅमिलीमधली आहे, सो तुझ्यासाठी ते लोकं चांगलंच स्थळ बघतील. तर Navya लगेच बोलते की तू प्लीज असा विचार नको करू, कारण मम्माला असं काही नाही पटत. मम्माला फक्त मुलगा पुढचा कसा आहे हे बघायचं असतं आणि यावरूनच घरी अंकल आणि मम्मामध्ये आर्ग्यू होईल, पण यासाठी तुला मम्माला इम्प्रेस करावं लागेल आधी. तर Shubh बोलतो ठीक आहे, बघू नंतरचं नंतर. आणि बाय the way इकडे टी शॉप अजूनही चालूच आहेत. तर Navya बोलते की हो, कारण वातावरण तसं आहे आणि बघ ना लोक मस्त एन्जॉय पण करत आहेत. तर Shubh बोलतो की चल ना आपण पण जाऊ. तर Navya बोलते की हो, तर आधी हात काढ स्टमकवरून आणि मला जॅकेटची झीप क्लोज करू दे बाळा, मग जाऊ आपण चहा प्यायला. Then Shubh हात काढतो आणि मग Navya बाजूला गाडी थांबवते आणि जॅकेट झीप क्लोज करून घेते. Then जातात टी शॉपमध्ये आणि Navya असते गाडीजवळ उभी आणि Shubh घेऊन येतो दोघांसाठी चहा आणि मग मस्त दोघेही एकमेकांना बघत आणि चहा पीत बोलत असतात. तर Navya सांगते की तुला माहिती आहे Shubh, मी तुला घ्यायला येताना ऋषिताला कॉल केली, तर सांगितली मी तिला असा असा प्लॅन आहे, तर लक्षात ठेव कॉल येईल वगैरे, तर तसं बोलून घे. तर ती दुसऱ्या सेकंदला मला बोलते की तोच टॉप घातली असशील ना? तर मी बोलले की शटअप, नाही घातलाय मी तो टॉप. आणि मग हसत होती ती, मूर्ख. मग मी कॉलच कट केला. तर Shubh बोलतो की तू इतकी लाजते ना म्हणून ती जरा जास्तच तुझी मज्जा घेत असते, बाकी काही नाही. तर दोघांचा पण चहा पिऊन होतो आणि मग तसंच निघतात तिथून. तर Shubh गाडी चालवतो, तर रोडला लागतच Navya मस्त जॅकेट जीप ओपन करून टाईट असा हाक करत असते. तर Shubh बोलतो की अच्छा आता मला असा त्रास देणार आहेस का? तर Navya बोलतो की हो मग देणारच मी, पण मला खूप मस्त वाटत असा हग करून. तर Shubh बोलतो की चल मग मस्त कोणीही नसेल अशा रोडने जाऊ. तर Navya बोलतो की मी मस्त डोळे बंद करून टाईट हग केलंय, बाकी तू बघ कुठे जायचं ते. आणि मग Shubh तसंच त्या रोडने गाडी फिरवतो जिकडे कोणीही जास्त ये जा करत नसतात. Then speed थोडी कमी करून मस्त दोघांचं असं बोलणं चालू असतं आणि Navyaचं हग करून फील करणं चालू असतं. तर Shubh बोलतो की इतकी फील करून घरी जाणार तू, तर तुला मध्यरात्री मला बोलवावं लागेल. तर Navya बोलते की चल चल राहू दे तू, मला इतकं पण ओव्हरफील होत नसते जर तू सोबत नसेल तर. तू सोबत असतानाची गोष्ट वेगळी आहे, कारण मला सतत तू असं जवळच हवा असतो, लाईक हग करूनच किंवा तुझ्या मांडीवर डोकं ठेवून किंवा मग दोघे सोबत बसून आणि मी मस्त शोल्डरवर असं डोकं ठेवून. तर Shubh बोलतो की अगं घरी जाऊन पूर्ण पण फील होऊ शकतं, कारण थंडी आहे ना. मग शेवटी नाहीच राहावलं तर बोलवशील ना बेबी? तर Navya बोलतो की Shubh शांत बस, मला असं काही होत नाही तू नसताना, सो प्लीज शांत बस. आणि मी कसं काय बोलवू, खरंच असं पॉसिबल आहे का, तूच विचार कर. तर Shubh बोलतो की just kidding baby, don't worry.
सो मग एक प्लेस दिसतो शुभला, तर तसंच तिकडे थांबायचं डिसाईड करतात दोघेही आणि जातात. तर नव्या बसलेली असते गाडीवर आणि शुभ तसाच उभा असतो. तर नव्या विचारते की तुला इतकं सगळं कसं काय माहिती, like about places and roads, म्हणजे तू असं माझ्या आधी कोणासोबत आलाय का फिरायला? तर शुभ जाणून नव्याला चिडवायला म्हणून बोलतो की हो ग, माझ्या एक्स गर्लफ्रेंडसोबत आलो आहे मी इकडे आणि इकडे सगळीकडे फिरून आहे मी. तर नव्या बोलते काय? असं बोलतच नव्या गाडीवरून उतरते आणि शुभच्या जवळ येत असते. तर शुभ पण असतं मागे मागे होत असतो. तर नव्या परत विचारते मी खरं सांगत आहे, कोण होती ती? तर शुभ हसायला लागतो आणि बोलतो की अगं मस्करी करत आहे मी आणि तुझं फेस कसं काय पूर्ण उतरून गेला बघ ना, हा नव्वू. तर नव्या परत असंच विचारते की खरंच मस्करी होती ना? तर शुभ हो बोलतो आणि मग नव्याच्या डोळ्यात पाणी येतं. तर तसंच पटकन शुभ जवळ घेतो, हग करतो आणि अश्रू पुसून देत बोलतो की sorry baby, please stop crying, असं रडू नको. तर नव्या बोलते की मग तू खोटं का बोलला, का असं दुसऱ्या मुलीसोबत आला वगैरे बोलला मला? मला तर लगेच इमॅजिन झालं म्हणून असं डोळ्यात पाणी आलं. तू खरंच खूप वाईट आहेस, मला विनाकारण असं रडवत असतो. तर नव्याच्या आवाजावरून शुभला जाणवतं की सर्दी झाली आहे नव्याला. तर तसंच पटकन बाजूला करत बोलतो की ए नव्वू, तुला सर्दी झाली? अगं तू सांगत पण नाही आहेस आणि असंच हग करून आहेस मला. माझ्या शर्टला लागलं असतं ना ते घाण. मग? तर नव्या तसंच हसून देते आणि बोलते की हा मग लागू दे, तूच रडवला ना, तुझ्याचमुळे सर्दी झाली ना, तर तुझ्या शर्टला लागायला हवं. तर शुभ बोलतो की ए शी, क्लीन कर तू. Then नव्या बोलतो की काही नाही झालंय रडायला, रडायला आलं की माझा आवाज थोडा बदलतो, बाकी सर्दी वगैरे काही नाही झालेली, कळलं? तर शुभ परत जवळ येत बोलतो की अच्छा ओके, पण टचकन डोळ्यात पाणी नको घेऊन येऊ, कारण मी तुझंच आहे आणि तुझंच राहणार आहे, ओके? तर नव्या ठीक आहे बोलून हग करते आणि मग दोघे रिटर्न निघायचा विचार करतात. Then तसंच नव्या घेते गाडी चालवायला, तर बोलते की मी आता जॅकेट नाही घालत, घेऊन बसतो. Then Shubh okay बोलून मस्त नव्याला बॅग हग करून बसतो गाडीवर आणि दोघे निघतात घरी जायला, मीन्स रिटर्न येत आहेत. Okay, so next part is coming soon. Finally part 30 मध्ये बघणार आहे आपण आता परत येताना काय काय मजा बघायला मिळणार आहे दोघांची आणि कसं एन्जॉय करून एंड करतात लॉंग ड्राईव्हचं सीन आणि स्टोरीमध्ये पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar. आहा. <laughs>